तर एका फॅब्रिकमध्ये आपल्याकडे 800 ते 900 इतके डिझाईन ऑप्शन अवेलेबल झालेले आहेत. तर इतकी ह्यूज व्हरायटी तुम्हाला कोण देऊ शकतं की एक मॅन्युफॅक्चररच देऊ शकतो, बरोबर. ॲपलमध्ये सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळून जातात. ट्रेंडिंग वस्तू सर्व काही आपल्याकडे लवकरात लवकर अवेलेबल होतात आणि पूर्ण ओव्हरऑल साडीमध्ये तुम्ही प्रिंट बघू शकता, खूप छान सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या Apple Lifestyle Industries लिमिटेडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ट्राय करत असते की तुम्हाला काहीतरी नवीन नवीन कलेक्शन दाखवण्याचं, नवीन डिझाईन, नवीन कॉन्सेप्ट तुमच्यासाठी घेऊन असते. सोबतच आज तुमच्यासाठी नवीन फॅब्रिक सुद्धा घेऊन आलेली आहे. फॅब्रिकचं नाव आहे रशियन चीट पल्लू. यात तुम्हाला मस्त छान अशी जेकाटची बॉर्डर मिळणार आहे, दोन्ही साईडला बॉर्डर असणार आहे. सोबतच तुम्हाला एका साईडला छोटी बॉर्डर मिळणार आहे आणि दुसऱ्या साईडला थोडी ब्रॉड अशी बॉर्डर मिळून जाणार आहे आणि चीट पल्लू आहे. आणि सोबतच यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे ॲसेसरीज, टेसल्स वगैरे सुद्धा मिळणार आहे. आणि पूर्ण ओव्हरऑल साडीमध्ये तुम्ही प्रिंट बघू शकता, खूप छान सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे. प्रिंटची गोष्ट करू तर फ्लावर प्रिंट असणार आहे आणि वेगवेगळे तुम्हाला आजच्या कलेक्शनमध्ये प्रिंट मिळून जाणार आहे. आणि एका प्रिंटमध्ये वेगवेगळे कलर मिळणार आहे, वेगवेगळे म्हणजे दुसरा एक कलर मिळणार आहे, याला कपल मॅचिंग म्हणतात. आता सेम डिझाईनमध्ये हा एक कलर आहे तर याच्यात दुसरा सुद्धा कलर मिळेल, याला कपल मॅचिंग म्हणतात. तर आता इथे मागे तुम्ही बघणार तर ही काय आहे साडी तुम्हाला पूर्ण अशीच अशी दिसणार नाही, म्हणजे ही डिजिटल प्रिंट साडी आहे. तर डिजिटल प्रिंट एडिशनमध्ये अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला सुद्धा परचेस करायच्या असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा साड्या परचेस करू शकता. आता Surat टेक्सटाईलमध्ये भरपूरसे असे कपडा व्यापारी आहेत ऑलरेडी, वर्षानुवर्षांपासून जे लोक बिझनेस करताय, परंतु Suratमध्ये आपण 20-21 वर्षांपासून आता बिझनेस करतोय आणि आपल्याकडे लोक इतके विश्वासाने पर्चेसिंग करतात कारण की आपण एकदम जेन्युनली प्रामाणिकपणे काम करतो, बरोबर. आपण लोकांचा विश्वास जिंकलेला आहे कारण की आपण लोकांना इतके वर्षांपासून क्वालिटी प्रोडक्ट देतोय आणि जे हवंय ते सर्व काही फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल करून देतोय. ट्रेंडिंग वस्तू सर्व काही आपल्याकडे लवकरात लवकर अवेलेबल होतात आणि नेहमी तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येतो. तर तुम्हाला सर्व काही फॅक्टरी रेटमध्ये परचेस करायचं असेल तर तुम्ही सुद्धा एकदा ॲपल लाईफस्टाईलचा नक्की विचार केला पाहिजे, कारण की Suratमध्ये बरेचसे प्रकारचे फ्रॉड सुद्धा होत असतात, परंतु आपण इतक्या वर्षापासून काम करतोय, आपल्यासोबत मोठे मोठे होलसेलर, रिटेलर आणि ट्रेडर सुद्धा जोडलेले आहेत, ते आपल्याकडून पर्चेसिंग करताय. तर तुम्ही अजूनपर्यंत जर ॲपल लाईफस्टाईलमध्ये व्हिजिट केलेली नसेल तर हा तुमच्यासाठी एक सर्वात मोठा ब्लेंडर ठरू शकतो आणि तुमच्या बिझनेसमध्ये अजूनपर्यंत तुम्ही मागे असणार, तुम्हाला जास्त ग्रोथ पाहिजे असेल, तुम्ही गेल्या 20 ते 25 वर्षापासून सुद्धा बिझनेस करत असणार आणि अजूनपर्यंत Surat आलेले नसणार, तर तुम्हाला एकदा Suratमध्ये नक्की यावं लागेल. Apple lifestyle ही एक अशी फर्म आहे जी तुम्हाला सर्व काही फॅक्टरी रेटमध्ये अवेलेबल करून देणार आहे आणि इथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला खूप सारे ऑप्शन मिळणार आहेत. म्हणजे साड्या जर तुम्ही विकत असणार, साड्यांचे व्यापारी असणार तर तुम्हाला ॲपलमध्ये आल्याशिवाय तुमचं कामच होणार नाही असं मी एकदम 100% गॅरंटी देऊन सांगू शकते, कारण की साड्यांचं माहेरघर म्हणजे ॲपल. ॲपलमध्ये सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळून जातात. आता तुम्हाला जर पाहिजे असतील हेवी साड्या, एक्सक्लुझिव्ह साड्या. तर एम्ब्रॉयडरीमध्ये आपल्याकडे बरेचसे पॅटर्न डिझाईन अवेलेबल आहेत. सोबतच डिझाईनची गोष्ट करू तर हँडवर्क, बीट वर्क, झरकन वर्क, सर्व प्रकारचे शिरोस्की वर्क सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. आणि सोबतच प्रिंटमध्ये सुद्धा तुम्हाला digital print, mill print, batik print, त्यानंतर अजरक प्रिंट, वारली प्रिंट, सर्व काही प्रिंटमध्ये सुद्धा ऑप्शन मिळणार आहेत. आणि फॅब्रिक सुद्धा सर्व प्रकारचे फॅब्रिक मिळणार आहे. आपल्याकडे पर्टिक्युलरली एका फॅब्रिकबद्दल बोलायचं म्हटलं तर एका फॅब्रिकमध्ये कॉटन घ्या किंवा सिल्क घ्या किंवा जॉर्जेट घ्या, तर एका फॅब्रिकमध्ये आपल्याकडे 800 ते 900 इतके डिझाईन ऑप्शन अवेलेबल झालेले आहेत. तर इतकी ह्यूज व्हरायटी तुम्हाला कोण देऊ शकतं की एक मॅन्युफॅक्चररच देऊ शकतो, बरोबर. तर तुम्ही एकदा सुरतमध्ये आल्यानंतर ॲपल लाईफस्टाईलमध्ये नक्कीच व्हिजिट केली पाहिजे. इथे बघू शकता कलर ऑप्शन सुद्धा खूप छान छान असणार आहे. डिझाईन ऑप्शन बघू शकता, खूप छान असे डिझाईन ऑप्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि अशा साड्या नेसल्यानंतर सुद्धा खूप छान आणि अप्रतिम सुंदर दिसतात आणि नेसल्यानंतर सुद्धा खूप देखण्या अशा या साड्या दिसतात. तर तुम्ही सुद्धा डेफिनेटली हे सर्व कलेक्शन परचेस करू शकतात मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये ॲपल लाईफस्टाईल सोबत जुळून. तर ह्या साड्या तुम्ही मेनिक्विनला घालून जरी ठेवल्या ना तरी सुद्धा कस्टमरला खूप जास्त आवडतील अशा पद्धतीच्या या साड्या आहेत. आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने परचेसिंग करू शकता. ऑनलाईनसाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे आणि ऑफलाईन व्हिजिटसाठी पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी अवेलेबल आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा कम्प्लिटली ॲड्रेस मेन्शन आहे, तरी सुद्धा ॲड्रेस एकदा सांगून देते. Ashirwad Textile Market, Saroli, Surat, गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. कधी पण येण्याचा प्लॅन बनत असेल तर मोस्ट welcome, एकदा इथे नक्की या, व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ह्यूज व्हरायटी आणि कलेक्शन बघायला मिळून जाणार आहे. बघू शकता खूप छान सुंदर सुंदर असे पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. काहीतरी युनिक, मार्केटपेक्षा नवीन काहीतरी वेगळं जर तुम्हाला ठेवायचं असेल तर आणि तरच तुम्ही ॲपल लाईफस्टाईलमध्ये या, कारण की आपल्याकडे तुम्हाला खूप व्हरायटी मिळणार आहे. समथिंग युनिक आणि अनकॉमन असंच हवं असेल तरच ॲपल लाईफस्टाईलमध्ये या, तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. 100% क्वालिटी प्रॉडक्ट मिळणार आहे आणि सोबतच कपडा कलरची गॅरंटी सुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही सुद्धा कधी येताय Surat मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अजूनपर्यंत जर व्हिडिओला लाईक केलेलं नसेल, सबस्क्राईब केलेलं नसेल आणि शेअर केलेलं नसेल तर लगेचच फटाफट करून घ्या, कारण की ते फुकट आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you so much.